नमस्कार मित्रांनो, आत्ता चाललोय आपण कृष्ण जन्माष्टमी खाली सोसायटीमध्ये आहे. त्याचा पूर्ण ब्लॉग दाखवतो तुम्हाला मी, कसा होणार आहे, काय होणार आहे. एकदम छान डेकोरेशन केलेलं आहे आपण आणि बघू आता तुम्हाला दाखवतो मी पुढे ब्लॉगमध्ये काय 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 नाही.
मित्रांनो, एक नंबर डेकोरेशन केलेलं आहे. तुम्हाला पूर्ण डेकोरेशन दाखवतो. हे बघा, हे आमचा स्टेज आहे. हा, या स्टेजवर मस्त कृष्ण, मोर, पूर्ण पूर्ण बलूननी सजवलेलं आहे. आणि हा असणार आहे आमचा कृष्णाचा पाळणा. कसं केलं बघा मित्रांनो, एक नंबर.
आहे स्टेज मित्रांनो, तुम्ही मागं बघू शकता. आणि आपला नेहमीसारखा एक राकेश भाऊ आहे, तो काय तर खाटाटोप करतोय. हो.
आपलं मास्तरकडून चावी मागव ना जरा.
गोडाऊनची?
गोडाऊन नाही तर इकडची.
का बरं?
हे यांचा हे ओपन करून डायरेक्ट वायर टाकली असती, हे पिन मुळे जात नाही.
ठीक आहे, मागवतो तो.
लेफ्ट लेने का बस.
एकदम कडक डेकोरेशन झालंय मित्रांनो, याच्या मागं लय मेहनत असती.
एक ओपीडी है, ओपीडी के सामने.
विक्की भाई, कितने बजे तक अभी?
10 10.
10 बजे चालू करने का? खत्म
करा ना सुरू.
12:30.
12:15.
उधर कौन सा अच्छा है? वृंदावन करके.
मास्तर आला काम आणि का मास्टरचं काहीतरी कनेक्शन.
काम झालेलं आहे सगळं, मास्तर साऊंड बिऊंड सगळे ठेवून झालेलं आहे, मॅट बीट टाकून झालेली आहे. तू बरोबर अर्धा तास लेट येतो, म्हणजे तू किती शातीर आहे विचार करायचा.
अहो, क्लासवर गेलतो.
अरे तू इथनं बघतो तो कुठून तरी लपून.
15 अगस्त को कौन सी क्लास रे?
अरे ये छुपके से देखता भैया इधर क्या काम चालू है क्या नहीं.
त्यांनी सोसायटीमध्ये सीसीटीव्ही लावले तर त्याचा कनेक्शन आहे त्याच्याकडे.
15 का हो गया. 15 ऑगस्ट वर क्लास का
ह्याने ना मेंबर ठेवले असतील इथं वॉचमॅन जवळ.
तेरे को अंदर करना पड़ेगा, 15 अगस्त को ऑफिशियल छुट्टी होती है.
हा, काम झालंय का चेक करा.
काम झालं ना सगळं लागलं का व्यवस्थित? हा, मला कॉल कर, मी आलोच.
हा, काम झाल्यावर येतो हा बरोबर.
ते खबरी इथंच आजूबाजूला आहे.
मित्रांनो,
शूटर ठरलं तरी इथे.
आता मिसळ खायला जायचंय, आता जायचं आता. हा?
तुम नहीं आए मिसल खाने को सुबह?
तू बोलवलं का त्यांना?
ये कल्टीपुरम हो गया था तो क्या करेंगे?
तू बोलवलं का त्यांना?
तू फोन केला का? तुला म्हणत होतो विजय सरांना फोन कर कर, केला का तू फोन?
हाँ, यही नहीं बोला, ये नहीं बोला,
केलं का?
मला जाऊन दे ते
ये है वो, यही
तो काय
फोन.
है.
बोलवता की कशाला बोलवायचं काय?
म्हटलाय?
मी उलट म्हणत होतो 7 सीटर गाडी आहे, जाऊ निवांत.
तो काय म्हटलाय? तू काय म्हणाला? जीएच पण एकच रिप्रेझेंटेटिव्ह बास आहे आम्हाला.
हाँ, ये बात सही है, बोला आरती के लिए.
काय
<laughs> घेऊन आले हे दोघ जण साऊंड आणि फुल जोश मध्ये गेले होते घ्यायला
माझं तरी मी याच्यात घेऊन आलोय, हाऊस घेऊन आलोय.
अरे पण हा काय नको.
आणि इथं दुसरे साऊंड आणणार आहेत, त्याच्यामुळे यांना परत पाठवण्यात येत आहे. मित्रांनो, फास्ट जाण ठेवून या.
त्याच्या एक वडापाव लागेल.
वडापाव भेटल 12 नंतर भेटल, जाव पटकन ठेवून या.
गेम केला आमचा.
अंकलनी सांगितलं हे नाही पाहिजे साऊंड.
हे गेमर आहेत, त्यांनी गेम केला आमचा. साऊंड बोला हा नाही पाहिजे, आम्ही एवढं घेऊन आलो आणि हे बोलतात नाही पाहिजे.
ये भगवान क्या जुल्म है, सारा काम करूं मैं खाए वो, अब कुछ नहीं हो सकता क्या?
म्हणजे आधी गपचूप मध्ये आमचा गेम झालेला आहे.
डेंजर शॉट झालेला आहे मित्रांनो.
शॉर्ट झालेला आहे.
अंकल बिचारे इतके थकेले.
जाऊ द्या, Back to the pavilion.
चला पा, उचला पाटक्यान.
एक तर तिथे इतके काय काय होते आतमध्ये ठेवलेले. ए दे ना हात लावून आला एक माझ्या तर इकडे.
हा मग मला आता हात लावायला लावलाय. ए बघ पाहिलवान बघ कसा आहे, कसा आहे पाहिलवान.
ए ब्लॉकर युट्यूबर कानबीत फुटायची.
उचल उचल. रोहित शेठ जैन आलेले आहेत. आता आपण बघू त्यांची प्रक्रिया काय असेल.
ये सर्विस बोल रहे काम करते हैं, सर्वे सर्व तो वो लोग काम नहीं
हाँ क्या भैया कैसा लग रहा है?
बढ़िया एकदम.
करते, खाली सर्वे सर्व वैसे रहते हैं.
मस्त लग रहा है डेकोरेशन,
आपको कैसा लगा?
एक नंबर, बहुत कडक हो गया है. हा नेहमी सारखा उशिरा येतो, हा सगळं झाल्यावर आलेला आहे. आता दाखवला मी सगळं केलंय.
अहो खुर्च्या वगैरे उचलायच्या आहेत सगळ्या.
मग हे
साऊंड साऊंड मेन आहे भाऊ, साऊंड.
अरे थांब थांब, ह्याच्यासाठी आपल्याला एक काम आहे. चल इकडे जरा.
अहो थांबा ना.
नाही नाही नाही, एक काम, एकच काम आहे. ये लवकर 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 उठ.
बाहेर ते दोन स्पीकर घेऊन
लवकर. नाही नाही, हे लवकर इकडे इकडे. ते लव बाईट राहू दे तुझी. हे बाहेरचं हे जरा ना इथं झाडू मारायचं आपल्याला.
अरे दुखायला लागलंय. बस आहे, झाडू मार मित्रा तेवढं बस, प्लीज प्लीज.
ऐका ऐका, ते ब्लोअर मागवतो मी, 2 मिनिटात उडल.
कर कर मागव तू कसं आहे तुझ्या हिशोबाने कर.
ब्लोअर तर ऑफिस मध्ये. काल काल बोलला ब्लोअर क्लासमध्ये, कालच बोलला.
क्लासमध्येच होता.
ऐक ना भाऊ, आम्हाला काय देणं घेणं नाहीये, तू तुझ्या हिशोबाने कर.
मागवणार.
मित्रांनो याला आपण हा टास्क दिलेला आहे, यांनी एवढंच साफ करायचंय बस, बाकी काहीच करायचं नाही यांनी.
आणि डायरेक्ट चेहऱ्याचा हावभाव बदललेला आहे असं डायरेक्ट.
आणि तो करणार आहे, यांनी शब्द दिलाय.
काल मला काय बोलला, ब्लोअर माझ्या ऑफिसमध्ये, मी
हो
मास्तर तू हे करणार आहे का नाही साफ?
हे करायला गेलो. काय नुसतं नुसतं ढाचे.
हो करणार 100%, 100%
ए करणार आहे भाऊ, हा साफ करणार आहे भाऊ आहे आपला.
आम्ही पुरावा आम्ही
यशू भैयाला फोन केलाय.
आता यशू भैयाला फोन केलाय आणि काय मागवले?
यशू यशू.
ब्लोअर.
ब्लोअर मागवले त्यांनी. ए हवेने तो सगळं घालवणार आहे आता. हे म्हणतात खरं कष्ट मित्रांनो, भाऊनी करून दाखवलंय बघा. स्मार्ट स्मार्ट वर्क करतोय का नाही तो, आपल्याला त्याच्याशी काय देणं घेणं नाहीये, तो कसं पण करून दे, पण त्यांनी केलंय सगळं, साफ करून घेतलंय सगळं. ते लोक बघा चावी त्यात गुंतवली आहे आणि विकी भाईनी माघार घेतलेली आहे डायरेक्ट.
अरे करंट तो करंट रहता है ना, एमआईडीसी.
टर्म लाईफ आहे ना, टर्म लाईफ आहे ना. लागलं.
फटक आहे ना.
ए
बटन बंद कर, बटन चालू.
हाँ चालू है. इसमें डाल के देखो ना वो वायर क्या होता, काय उडल हे.
आता परफॉर्मन्स चालू झालेला आहेत मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी परफॉर्मन्स कसे होतात ते, काय होतात ते.
रहे भंडार, कान्हा जी बेड़ा पार करना. पूजा में तेरे जो भी आता, पूजा में इत उत मथुरा इत उत गोकुल, राम नारायणं जानकी
कौन से गाने पे आपका परफॉर्मन्स?
मन बरसाना हो जाए, कृष्ण भजन है.
मन बरसाना हो जाए, कृष्ण भजन आहे का? तर मी तुम्हाला यांचा परफॉर्मन्स दाखवतो. दरवर्षी खूप सुंदर असतो यांचा परफॉर्मन्स. मी दाखवतो तुम्हाला पुढे.
आवल्या हातांनाही कंप का सुटावा.
इधर इधर मास्तर आहे ना, त्यांच्या भावाचा मुलगा आहे हा. और उनका नाम क्या है? दूसरा नाम क्या है? श्रेयस चाचू का दूसरा नाम क्या है?
मम्मा दादी को बुलावे श्रेयस जी ने. वो मम्मा बुलावे, दादी को बुलावे.
मास्तरचं दुसरं नाव चिमू आहे.
आरती शुद्ध गंगा स्नान भवे घालीन तुला.
सब पीछे आ जाओ एक बार.
त्यात देख राणा पाळणा.
करायची का श्रेयसच्या अंगावर?
सर्व तुम्ही. जय श्रीराम, जय श्रीराम.
बोलो कृष्ण कन्हैया लाल की.
हिनी एकदम मस्त फोटो काढलेला आहे मित्रांनो. आणि आता आमचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे असं आम्ही जाहीर डिक्लेअर करतो.
तू पैसे कुठून आणले?
आणि हे साळुंके साहेब प्रसाद वाटतात.
देवाचे घेतले.
हे सगळं झालेलं आहे प्रसाद वाटून. कार्यक्रम खूप सुंदर झालेला आहे. नितीन सर, कसा झाला कार्यक्रम?
एकदम छान झाला, एकदम मस्त छान प्रोग्राम झाला. हो, कंदी पेढा, कंदी पेढा.
अंकल, कार्यक्रम कैसा हुआ?
एक नंबर.
मजा आया ना?
येस.
कार्यक्रम छान झाला ना?
अतिशय सुंदर कार्यक्रम झालेला आहे.
डेकोरेशन खूपच सुंदर आहे आणि हा आमचा कृष्ण आहे, किती गोड दिसतोय बघा. मी कमेंट मध्ये सांगा कशी आहे मूर्ती कृष्णाची. किटू भाई दमलेला आहे आमचा फोटो काढू काढू.
आमचे नाही काढले. अरे आपला काढलं ना एक, बाकीचे फोटो नाही पाठवले.
काळा काढलाय कसला, बघितला का तो फोटो?
ऐका, आमचं बारीक लक्ष होतं कोण
कसं लक्ष होतं आमचं.
अरे हे काय व्हिडिओ व्हिडिओ
कुठं बसलंय. कल्टी मारायची काय गरज आहे? हे प्रूफ आहे आमचं, तुम्ही कल्टी मारत होते.
व्हिडिओ व्हिडिओ काय? बरं बाय, मी चालले.
हा भैया, सच में खरंच आणले का? आणि पाळणा
अरे मी खूप दमले, खूप दमले, प्रचंड.
नाही येणार का आता?
मी माहिती का सकाळी ॲमनोराला गेले आणि मी 3:30 आले. विचार रोहित भाईशी.
तुम्ही मला अमेझॉन बोलले.
हा,
ॲमनोरा हडपसर.
अमेझॉन
कुछ नहीं, काले कपड़े नहीं पहनने चाहिए नए दिन.
किसने पहने काले कपडे?
आपने और किसने?
अरे हमारे मंडल को नजर नहीं लगे, इसके लिए हम लोग इसको काले कपड़े पहना के रखे.
<laughs> हाँ, एक वो ये रहती है ना बाहुली है वो.
वो बाहुली है हमारी.
अच्छा है, अच्छा है.
दरवाजावर लटका.
मास्तर
और एक बावला है हमारे पास.
हो, इथे
हमको नजर नहीं लगेगा अभी.
बाहुल्या, बाहुला सापडलाय मित्र. वाघ लोक लागलेली आहेत का? चला चला पुढे पटापट. पुढचा वाघ वाघा वाघा, चल ठसू नको तू. वाघ अजिबात ठसत नाही आमचे, लय डेंजर वाघ आहेत. चला घेऊन या पटपट पटपट एक एक सामान. मास्तर मास्तर चिटिंग करू नको, बोलो ना. ओव्हर ऍक्टिंग की दुकान. हा आता कसं मास्तरने हात लावला एम्प्लिफायरला. सगळ्यात हलकं आहे, सगळ्यात हलकं एम्प्लिफायर. उचल. अंकलने मस्त छापले आज, अंकलने छापलेत फक्त. मी लय दमलेलो आहे मित्रांनो आता काम करून.
खतरनाक खतरनाक दमलेलो आहे. तरी उद्या काम करायचं आहे आपल्याला.
उद्या खूप काम आहे, दही अंडी आहे उद्या. आता आम्ही खूप दमलोय काम करून करून.
लवकरच जाणार आहे बुधानी वेफर खाऊन.
बुधाने वेपर प्रसाद आहे. मित्रांनो सगळं काम संपलेलं आहे. रात्रीचे वाजलेले आहेत 2. बघू शकता सगळे किती खुश दिसतात आहेत काम संपल्यावर.
हा, काल 1 वाजले होते.
जाऊ का?
आता 1 वाजला होता, आज वाजले 2. तर भेटू नवीनच पुढच्या ब्लॉग मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.